मी मोहित. याच वर्षी मी माझे शिक्षण BTech पूर्ण केले. पण माझी इच्छा MTech करण्याची होती. मग घरच्यांचा जास्त प्रेशर आल्यामुळे मी एक वर्ष गॅप घेतला आणि अगोदर एंगेजमेंट केली. आईचे म्हणणे होते, अगोदरच मुलींची कमतरता आहे आणि शिकलेल्या मुली असेही लवकर मिळत नाही, म्हणून माझे पूनमशी 2 महिने अगोदर एंगेजमेंट झाले. पूनमने इलेक्ट्रॉनिक्समध्ये आपला डिप्लोमा पूर्ण केला होता आणि मी मेकॅनिकल इंजिनियर झालो. आमचे अरेंज मॅरेज होते. घरच्यांना मुलगी आवडली होती. पूनम ही दिसायला अगदी सिंपल, गोरी आणि सुंदर होती. जेव्हा मी पूनमला पाहायला तिच्या घरी गेलो तेव्हा अगोदरच त्यांच्या घरच्यांची मी परवानगी घेतली होती की मला पुढच्या शिक्षणासाठी पुण्याला जायचं आहे, म्हणून MTech झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. त्यावर तिच्या घरच्यांनीही संमती दर्शवली होती. माझ्या या निर्णयावर पूनमचा पण होकार होता, कारण सध्या प्रत्येक क्षेत्रात कॉम्पिटिशन फार वाढलेले आहे, म्हणून उच्च शिक्षण घेतल्यामुळे मेरिट कमी लागते आणि नोकरी लवकर मिळते. तेव्हा पूनमच्या बहिणीलाही माझा निर्णय मान्य होता. त्याही पुण्यालाच राहत होत्या. पूनमच्या बहिणीचे नाव हे मालती होते. मालती ही पूनमपेक्षा दिसायला अगदी सुंदर, हँडसम व डॅशिंग होती. तिच्याकडे पाहिल्यावर पहिल्याच नजरेत डोळ्यात भरावी अशी तिची शरीराची बनावट होती. आणि मालतीचा नवरा राजीव हा सॉफ्टवेअर इंजिनियर होता. त्याला पगारही भरपूर होता. लग्ना अगोदरच त्याने पुण्यात बाणेरमध्ये 1 BHK flat घेतला होता. माझ्या एंगेजमेंटमध्ये तो आलेला नव्हता. ऑफिसच्या कामानिमित्त त्याला सुट्टी मिळाली नव्हती. मग संध्याकाळी आम्ही सहपरिवार पूनमच्या परिवाराला भेटून घरी परतलो. माझे घर आणि पूनमच्या घराचे अंतर हे 40 किलोमीटरचे होते. त्यामुळे प्रवासही काही जाणवला नव्हता. आता पुण्याला जायची तयारी करायची आहे, मी आईला सांगितले. आईने काही खाण्याचे पदार्थ बनवून दिले होते. मग मी आईला समजावून सांगितले की आई, मी तर पूनमच्या बहिणीच्या घरीच थांबणार आहे आणि त्या ठिकाणावरूनच मी युनिव्हर्सिटीमध्ये अपडाऊन करेल. मग इतका सामान का देतेस माझ्याजवळ? विनाकारण खराब होईल. राहू दे, नको बनवू काही जास्त, जे बनवले आहे तेच राहू दे. मालतीही तिच्या घरी पुण्याला पोहोचली होती. उद्या संध्याकाळी मला पुण्याला निघायच्या अगोदर मालतीला मी फोन लावला. मालतीने फोन उचलला आणि अगदी हळुवार पद्धतीने त्या माझ्याशी बोलल्या आणि तेही आतुरतेने माझी वाट पाहत होते, कारण मी तिच्या बहिणीचा होणारा नवरा होतो, म्हणून माझा पाहुणचार त्या ठिकाणी चांगलाच होणार होता याची मला कल्पना होती. मी पुण्याला जाण्यासाठी रवाना झालो. सकाळी सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीजवळ मी 7 वाजेच्या सुमारास उतरलो. मला घेण्यासाठी मालतीचा नवरा राजीव पोहोचलेच होते. आम्ही गाडीत बसून त्यांच्या घरी पोहोचलो. राजीवचे ऑफिस हे सकाळी 9 वाजेला असायचे, म्हणून राजीव मला हॉलमध्ये बसवून तयार होण्यासाठी निघाले. घर 1 BHK होते, पण छान डेकोरेट केले होते. साईडला किचन, त्यालाच लागून एक बेडरूम.
आणि पुढे ड्रॉइंग रूम होती, ती खूप मोठी आणि त्यालाच लागून बाल्कनी, तेही 6व्या मजल्यावरून बाणेर या परिसरातील नजारा सुंदर दिसत होता. मी अगोदर बाल्कनीतच बसलो. त्याच ठिकाणी मालतीने मला पाणी आणून दिले. त्यावर मी तिला म्हणालो, किती छान दृश्य दिसते या बाल्कनीतून, मन कसं प्रसन्न झाल्यासारखं वाटतंय. त्यावर मालती म्हणाली, या बाल्कनीचाच व्ह्यूमुळे यांनी हा फ्लॅट बुक केला होता. काही वेळातच राजीवही फ्रेश होऊन माझ्यासोबत जॉईन झाला. मग मी पण फटक्यात ब्रश करून चहा पाण्यासाठी तयार झालो, कारण मला पण 11 वाजेपर्यंत युनिव्हर्सिटीमध्ये पोचायचं होतं ॲडमिशनसाठी. राजीवशी गप्पा करत असताना मला तो फार मॉडर्न विचाराचा वाटला. आता राजीवची ऑफिसला जाण्याची वेळ झाली होती. राजीवने आपली बॅग उचलली आणि मला बाय करून संध्याकाळी निवांत बोलूया, आता थोडा वेळ कमी आहे. मी पण त्यांना बाय केले व तो निघाला. मी पण फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेलो. तोवर मालतीने माझ्यासाठी नाश्ता बनवून ठेवला होता. मी पण लवकर आवरून आणि ब्रेकफास्ट घेऊन युनिव्हर्सिटीसाठी जाण्याची तयारी करू लागलो. ज्या ज्या आवश्यक कागदपत्रांची गरज होती त्यांची पूर्तता मी केली आणि मालतीला कोणत्या नंबरची बस युनिव्हर्सिटीसाठी जाते ते विचारून बाहेर पडलो. युनिव्हर्सिटीतील माझे काम एका तासातच झाले होते. मी दुपारी 1:30पर्यंत घरी आलो. फ्रेश होऊन जेवण केले आणि थोडा आराम करण्यासाठी मालतीने मला त्यांच्या बेडरूममध्ये झोपण्यासाठी सांगितले. नवीन जागा असल्यामुळे मला थोडं अस्वस्थ वाटू लागलं होतं, म्हणून मी थोडं मोबाईलकडे वळलो आणि काही वेळ मोबाईलमध्येच टाईमपास करून माझे डोळे केव्हा लागले ते मलासुद्धा कळाले नाही. मग संध्याकाळी मी थोडा वॉकिंग करण्यासाठी बाहेर पडलो. तोवर राजीव घरी आला होता. त्याने लागलीच मला फोन केला आणि घरी बोलावले. मग आम्ही शिक्षण व्यतिरिक्त आवडीनिवडी, फ्युचरबद्दल अशा विविध प्रकारच्या गप्पांमध्ये रंगलो. रात्रीचे जेवण झाल्यानंतर त्यांनी मला त्यांच्या कॉलनीतील आजूबाजूच्या परिसराबद्दल खाली जाऊन माहिती दिली. उद्यापासून माझे कॉलेजही नियमित वेळेवर सुरू होणार होतं आणि आता वेळही भरपूर झाली होती, म्हणून झोपण्यासाठी घरी परतलो. मालतीने ड्रॉइंग रूममध्येच माझ्यासाठी एक जाड असा मॅट्रेस लावून ठेवला होता आणि ते दोघंही आपल्या बेडरूममध्ये झोपणार होते. आता रात्रीचे 12 वाजले होते. मला अजूनही झोप येत नव्हती, कारण की दुपारी माझी झोप छान झाली होती आणि पुण्यात असेही वातावरण गार असल्यामुळे झोप फार जास्तच लागते. अचानक दोन माणसांमध्ये शाब्दिक वाद व कुजबूज करणारे आवाज माझ्या कानी पडले. तो आवाज मालती व राजीव यांचाच होता. मालतीच्या लग्नाला 3 वर्षे झाले होते. अजूनही तिला मूलबाळ नव्हतं. राजीव हा जास्तच कामाच्या स्ट्रेसमुळे लवकर झोपायचा आणि मालतीही त्याला उत्साहित करत असे. तो आवाज आता फार जोराने वाढला होता.
मला काहीच कळेना. मी तर आजच आलो आणि या दोघांमध्ये भांडणं सुरू झाली. लगेच मालतीचा परत आवाज वाढला. त्यावर काही शब्द माझ्या कानी पडू लागले होते. राजीव, तुमचं हे दररोजचं आहे. मी तुमची वाट पाहते आणि तुम्ही असं काही न करता बोलता आणि काही न करता झोपता. मी किती व्याकुळ होते आणि तुम्ही माझ्या गरजा बघू शकत नाही. मला फक्त तुमच्या प्रेमाची आतुरता आहे आणि ती प्रत्येक लग्न झालेल्या स्त्रीला असते. जर मला माहिती असते तुमच्यात काही दमच नाही तर मी लग्नसुद्धा केले नसते तुमच्याशी. मी अशा गप्पा ऐकून शॉकच झालो. त्या दोघांची कंडिशन अशी होती, देखने में अच्छा और चलने में डब्बू. त्यांचा विचार करत असताना मला अचानक झोप लागली. सकाळी असे मी लवकर घरी उठत असे. मग वर्कआउट करण्यासाठी मी बाल्कनीत गेलो. काही वेळानंतर बेडरूमचा दार उघडला व मालती बाहेर आली. तिने मला वर्कआउट करताना बाल्कनीत पाहिले. मी शॉर्ट पॅन्ट व बनियानवर वर्कआउट करत होतो. माझी ही पर्सनॅलिटी फार डॅशिंग होती. मालती मला एकटक तिथे उभी राहून न्याहाळत होती. ती मला समोर दिसल्यावर मी तिला गुड मॉर्निंग म्हणालो. तिचाही रिप्लाय आला, मॉर्निंग. लवकर उठले तुम्ही, मालती म्हणाली. नाही, सकाळी सकाळी वर्कआउट करण्याची सवय आहे म्हणून मी लवकरच उठतो. त्यावर ती हसली व फ्रेश होण्यासाठी बाथरूमकडे जाऊ लागली. सकाळचे 6:30 वाजले होते. अजूनही राजीव उठलेला नव्हता. काही वेळातच मालतीही बाथरूममधून बाहेर आली आणि मी घाम जिरवण्यासाठी सोफावर मोबाईल बघत बसलो. त्याच वेळेस मालतीही माझ्यासमोर येऊन उभी राहिली. तिचे ओले झालेले केस, डोळ्यात हलकासा नशा आणि गुलाबी बारीक ओठ यांच्याकडे माझे अगोदर लक्ष गेले. ती अगोदरच दिसायला सुंदर होती, पण आंघोळ करून आल्यानंतर ती अगदीच अट्रॅक्टिव्ह दिसत होती. त्यानंतर मी तिच्याकडून प्यायला पाणी मागितले. पाणी पिऊन मी लागलीच फ्रेश होण्यासाठी बाथरूमकडे वळलो. तेव्हा राजीव उठला होता आणि सोफ्यावर बसून तो TV पाहू लागला. मी बाहेर आल्यावर राजीवलाही गुड मॉर्निंग बोललो. त्यावर तोही मला मॉर्निंग म्हणाला. आज माझ्या युनिव्हर्सिटीमध्ये पहिला दिवस होता म्हणून लवकर तयार होऊन निघायचं होतं. नाश्ता वगैरे झाल्यावर मी बस स्टॉपवर आलो आणि युनिव्हर्सिटीसाठी निघालो. इकडे राजीवही तयार होऊन आपल्या ऑफिसला निघाला. घरी मालती एकटीच असायची. आज युनिव्हर्सिटीमध्ये पहिला दिवस असल्याकारणाने फारसे विद्यार्थी आले नव्हते म्हणून फार कंटाळा वाटत होता. मग मी विचार केला की घरी जाऊन मालतीसोबत टाइमपास करूया, इथे बसण्यापेक्षा तिच्याशी बोललेलं बरं. म्हणून मी घरी एका तासाच्या आत परतलो. म्हणजे कॉलेज सकाळी 9ला होते तर मी 9:45पर्यंत घरी आलो. घराचा दार उघडाच होता. असे वाटले की मालती घरात नव्हती म्हणून मी आत जाऊन सोफ्यावर बसलो आणि पूनमसोबत फोनवर बोलू लागलो. पूनमशी बोलून झाल्यावर मी तोंड हात धुण्यासाठी बाथरूमकडे गेलो. मी घरात असल्याचे मालतीला कल्पना नव्हती आणि ती डायरेक्ट तिच्या बेडरूममध्ये जाऊन आपल्या मैत्रिणीने दिलेली नवीन साडी घालू लागली. मी बाथरूममधून बाहेर पडलो आणि टावेल घेण्यासाठी बेडरूमकडे वळलो तेव्हा समोरचे दृश्य पाहून मी अचंबित झालो. मालतीचे पूर्ण शरीर माझ्या डोळ्यांसमोर होते आणि आमच्या दोघांच्या नजरा नजर झाल्या. तिने पटकन आपले शरीर हातातल्या साडीने झाकलं. मी डोळे मिटले व तिला सॉरी म्हणून बेडरूममधून बिना टावेलचा बाहेर निघालो आणि डायरेक्ट बाल्कनीत येऊन बसलो. माझे मन घाबरायला लागलं होतं. अंग थरथरत होतं. मालती मला काही बोलली तर, पूनमला सांगितले तर माझ्या इज्जतीचा पंचनामा होईल. मग 15-20 मिनिटांनंतर मला दिसलेल्या दृश्याची पुनरावृत्ती झाली. स्वतःच्या डोळ्यांसमोर मालतीच्या आणि तिच्या हातात असलेल्या ती साडी वारंवार फिरू लागली. मग काही वेळातच मालती बाल्कनीत आली आणि मग मी तिला परत सॉरी म्हणालो. त्यावर ती बोलली, तुम्ही केव्हा आलात घरात? तुम्ही आहात याची कल्पना नव्हती. आज युनिव्हर्सिटीत जास्त मुलं आल्या नसल्याकारणाने मी घरी लवकर परतलो. घरी आल्यावर दार उघडंच होतं आणि घरात तुम्ही नव्हते म्हणून मी डायरेक्ट तोंड हात धुण्यासाठी बाथरूमला गेलो आणि बाहेर आल्यावर मला तुम्ही दिसल्या. ती हसून म्हणाली, होतंय कधी कधी, याला योगायोग म्हणतात. मी खाली मैत्रिणीकडे गेली होती. तिने माझ्यासाठी काल साडी घेतली. ती घेण्यासाठी मी तिच्या घरी गेले होते. मोहित परत त्यांना वारंवार सॉरी म्हणत होता. माझ्याने चुकी झाली, मला माफ करा. त्यावर मालती म्हणाली, तसं काही नाही, मी सांगितलं ना तुम्हाला, त्याला योगायोगच म्हणतात. मनाला वाईट वाटून घेऊ नका. तिच्या अशा बोलण्याने थोडी मनाला शांतता वाटली. मग नंतर मी थोडा वेळ पुस्तक वाचले. मग त्यातही माझं मन लागत नव्हतं, कारण सतत मालतीचे शरीर हे डोळ्यासमोर फिरत होते. तिचे ते गोरे अंग, डोळे आणि हातात पकडलेली साडी हे सर्व दृश्य डोळ्यासमोर नाचत होते. मग दुपारी जेवणाची वेळ झाली. आम्ही दोघांनी सोबत जेवण घेतलं आणि मला तिने बेडरूममध्ये परत आराम करायला सांगितला. मग मी तिला म्हणालो की तुम्ही बेडरूममध्ये झोपा, कारण दुपारी झोपल्याने मला रात्री झोप लागत नाही. मी बाल्कनीत बसून माझा अभ्यास करतो, असे सांगून मी बाल्कनीत गेलो. मालती दुपारी झोपत नसे. तीही आपला टाइमपास TV बघण्यात करायची, म्हणून तीही मोहितसोबत येऊन बाल्कनीत बसली. त्या दोघांच्या गप्पा आता रंगावर आल्या होत्या. काही वेळ गेल्यानंतर मोहितने मालतीला विचारले, तुमच्यात आणि राजूमध्ये काही जमत नाही का? मी सहज विचारतोय तुम्हाला, कारण रात्री मला तुमचा आवाज ड्रॉइंग रूममध्ये येत होता, म्हणून मी तुम्हाला विचारतो. जसं एखादी स्त्री दुसऱ्या स्त्रीजवळ आपलं मन मोकळं करते तसंच मालती मला अगदी भरभरून सांगू लागली, तेही संकोच न करता. काय सांगू तुम्हाला, माझ्या लग्नाला 3 वर्षे झाली, अजूनही राजू मला मूल देऊ शकला नाही. कामाच्या स्ट्रेसमुळे तो बायकोच्या प्रेमाला विसरतो. बायकोच्या इच्छा आकांक्षा सर्व बायको आपल्या मनात दाबून ठेवते. तिलाही कोणाच्या तरी प्रेमाची गरज असते. राजीवला याची अजूनही जाणीव नाही. आमच्या फ्लॅट खालीच माझी मैत्रीण राहते. तिचा नवरा आणि राजू एकाच ठिकाणी जॉबला आहेत. पण तरी तिचा नवरा घरी आल्यावर अगोदर मुलांना व तिला बाहेर नेतो फिरायला. आणि मग संध्याकाळी 9 वाजेला ते जेवण करतात. आठवड्यातून 3-4 वेळेस ते बाहेरच जेवण करतात. तिच्या नवऱ्याचे म्हणणे आहे की जन्माला आल्यावर आपल्या परिवारासोबतच मौज मजा करायला पाहिजे. वेळ एकदा गेल्यावर परत येत नाही. आणि आपण पैसे कोणासाठी कमवतोय? परिवारासाठीच ना? आणि एकीकडे राजीव घरी आल्यावर लॅपटॉप आणि TV, ते झाल्यानंतर जेवण आणि झोपणे या पलीकडे एक शब्दही माझ्याशी बोलत नाही. तिच्या चेहऱ्याकडे पाहून मला फार वाईट वाटू लागले होते. मी तिला समजवण्याचा प्रयत्न केला की संसारात छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात. आमच्याही घरी आमच्या आईवडिलांचे कधी कधी बनत नाही, पण 2-3 दिवसानंतर वडील बरोबर आईंना मनवतात. अहो मोहित यांचं उलट आहे. हे तर कधी कधी प्रेमाचे दोन शब्द बोलतही नाही. मलाच यांना पटवावं लागतं, तरी ते पटत नाही. असे सांगत असताना तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं होतं. आता संध्याकाळ झाली होती. राजीवच्या येण्याची वेळ झाली. आज राजू दररोजच्या वेळेपेक्षा फार उशिरा घरी पोहोचला होता. म्हणून डायरेक्ट जेवण करून तो झोपला आणि मालतीही बेडरूममध्ये झोपायला गेली. आणि मी ड्रॉइंग रूममध्ये आपल्या मॅट्रेसवर पडलो. रात्रीचे 10 वाजले होते. मी पूनमशी बोलत होतो. आम्ही भावी नवरा बायको गप्पांमध्ये रंगलो होतो. गप्पा करत असताना केव्हा रात्रीचे 12 वाजले ते कळलेसुद्धा नाही. आता मला झोप येत होती म्हणून मी तिला गुड नाईट म्हणून फोन कट केला. काही मिनिटातच परत बेडरूममधून कसला तरी कुजबुजचा आवाज आला. माझ्या मनात परत शंका आली की या दोघांचं भांडण परत सुरू झालं असावे. तेवढ्यात मालती बेडरूममधून बाहेर आली आणि बाल्कनीत बसून रडू लागली. मी झोपण्याचे नाटक करत होतो. तिला वाटावे म्हणून मी माझे डोळे मिटलेले होते. तिने एकदा ड्रॉइंग रूमची लाईट ऑन करून मला चेक केले. तिला वाटले मी झोपलेला असावा. लाईट ऑफ झाली. मी डोळे उघडून पाहिल्यावर ती बाल्कनीत खुर्चीवर बसलेली होती. ती स्वतःलाच कोसू लागली होती. मी उठला आणि बाल्कनीत तिच्याजवळ जाऊन बसला. ती थोडी घाबरली मला तिथे पाहून. मी तिच्याजवळ खुर्ची टाकून बसलो. आज परत भांडण झालं का तुम्हा दोघांचं? ती अजूनही रडत होती. तुम्ही झोपा, तुम्हाला सकाळी कॉलेजला जायचं आहे, असे ती मला म्हणाली. तेव्हा मी तिला परत समजू लागलो, तुम्ही एवढ्या सुंदर सुशिक्षित मुली असून सुद्धा हिंमत हारतात. त्यावर ती म्हणाली, तसं काही नाही, वेळ येईल एक दिवस, सर्व ठीक होईल, तुम्ही काळजी करू नका, झोपा. काही वेळानंतर आम्ही आपापल्या जागेवर झोपलो. सकाळी राजीवला 5 वाजेला ऑफिसला प्रेझेंटेशन द्यायचे होते म्हणून तो लवकर निघाला.
मी आपल्या वेळेवर उठलो आणि वर्कआउटसाठी बाल्कनीत गेलो. 7 वाजले होते. अजूनही मालतीचा बेडरूमचा दार उघडला नव्हता, म्हणून ते पाहण्यासाठी मी बेडरूमच्या दाराजवळ पोहोचलो. दार अर्धवट उघडाच होता. दाराच्या फटीतून मी आतून डोकावले तेव्हा आतील दृश्य पाहून परत मला थंडगार घाम सुटला. मालती बेडवर झोपून स्वतःलाच तृप्त करत होती. ती परत बाल्कनीत आलो आणि आता जे दृश्य पाहिले होते ते आयुष्यात कधी न विसरण्यासारखं होते. माझ्या डोळ्यांसमोर वारंवार तेच चित्र फिरू लागले होते. काय करावे डोके काम करत नव्हते. तेवढ्यात बेडरूमचा दार उघडला आणि मालती सरळ बाथरूमकडे गेली. मग काही वेळाने ती फ्रेश होऊन बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य होते. मला तिच्याकडे पाहून स्वतःलाच कळले होते की ही दररोज नवऱ्याकडून जे मिळणारं सुख आहे ती ते स्वतःच्याच हाताने मिळवते. ती तिच्याकडे पाहून गुड मॉर्निंग म्हणालो. तिनेही परत मॉर्निंगमध्येच मला रिप्लाय केला. काही वेळानंतर मीही फ्रेश होऊन आपल्या कॉलेजला निघालो. कॉलेजमध्ये माझे चित्त लागत नव्हते. मालतीचेच दृश्य डोळ्यासमोर वारंवार येत होते. आता दुपारचे 12 वाजले होते, म्हणून कॅन्टीनमध्ये काही खाण्यासाठी मी गेलो होतो. तेव्हा माझ्या मनाने मला स्वतःलाच प्रश्न केला, आता आपण घरी गेलो तर ती एकटीच असणार. या संधीचा फायदा घेऊन आपण तिला संतुष्ट करू शकू. पण मन घाबरत होते, प्रश्न भरपूर येत होते, म्हणून थोडी हिंमत केली आणि घरी निघालो. दाराची बेल वाजली. समोर मालतीचा चेहरा दिसला. आज तिला फार फ्रेश वाटल्यासारखं जाणवत होतं. अरे मोहित, आज परत लवकर आले तुम्ही? अजून रेग्युलर पिरियड चालू झाले नाहीत, म्हणून पुढच्या आठवड्यापासून रेग्युलर कॉलेज सुरू होणार आहे. मी अजून या ठिकाणी नवीन आहे, कोणी मित्रही नाही, म्हणून कंटाळा वाटत होता. त्यापेक्षा घरी अभ्यास होईल माझा. माझे डोळे मालतीला शोधत होते आता. ती किचनमध्ये स्वयंपाक करत होती. जाऊन डायरेक्ट विचारावं का, मनाला पहिला प्रश्न केला. पण मनातली गोष्ट मनातच दाबून पुस्तक हातात घेऊन फक्त लाईनी चाळत राहिलो. दुपारी जेवण झाल्यावर आराम करण्यासाठी मालती बेडरूममध्ये गेली. चांगली झोप लागली होती. तिचा थकवाही सकाळी सकाळी निघाला होता. मीही बाहेरचे दृश्य पाहण्यात मग्न होतो आणि बाल्कनीत बसून पुण्याच्या रोडावर धावणाऱ्या गाड्यांची मजा पाहत होतो. असे करत संध्याकाळ झाली. मग रात्र. दिवस कसे भराभर पडू लागले होते. पण मालतीच्या स्वप्नांचं कोडं अजूनही सावरलेलं नव्हतं. रात्रीचे 11 वाजेला पूनमचा फोन आला. आम्ही दररोज तासनतास गप्पा रात्रीच करायचो. आता 12 वाजले होते. बेडरूममधून काही आवाज होत नव्हता. अचानक 1:30 वाजेच्या सुमारास माझ्या चेहऱ्याला कोणीतरी स्पर्श झाला. मी तोंडावर पटकन हात फिरवला, पण हातात काही सापडेना. अजून 5-10 मिनिटांनी परत तोच स्पर्श मला जाणवला. मालती माझ्या शेजारी झोपून माझ्या चेहऱ्यावर हात फिरवू लागली. मी पटकन उठलो आणि आजूबाजूला पाहू लागलो. ते तर माझे स्वप्न होतं. माझ्या स्वप्नातही आता मालतीने कब्जा केला होता. मी अगदी तिच्या प्रेमात पडलो होतो आणि तिच्यासाठी मी बैचैन झालो होतो. आता मालतीही मला हवीहवीशी वाटू लागली होती, म्हणून मी जास्त तिच्या जवळीक बनवण्याचा प्रयत्न करू लागलो. सकाळ झाली. मी वर्कआउट करत असताना मालती बेडरूममधून बाहेर आली. आल्या आल्या लगेच लागलीच ती बाथरूमकडे गेली. जेव्हा तिच्या येण्याचा वेळ होता तेव्हाच मीही बाथरूमकडे गेलो आणि समोरासमोर आमची धडक झाली. मालतीची छाती व माझी छाती टच झाली होती आणि ती खाली पडत असताना माझा एक हात तिच्या कमरेवर होता आणि तिचा एक हात माझ्या खांद्यावर आणि मी मालतीच्या चेहऱ्याकडे पाहत बसलो. तिच्या चेहऱ्यावर आलेल्या केसांच्या एक बट मी माझ्या बोटांनी बाजूला केली. तेव्हा मला काहीही भान नव्हते की ही बाई माझ्या होणाऱ्या बायकोची मोठी बहीण आहे. त्यावेळेस माझाही स्पर्श मालतीला हवा हवासा वाटू लागला होता. थोड्या वेळातच आम्ही दोघे भानावर आलो आणि एकमेकांना सॉरी म्हणू लागलो. मी लागलीच बाथरूममध्ये फ्रेश होण्यासाठी पळालो. राजीव ऑफिसला गेला होता आणि मालती मला ब्रेकफास्ट वाढू लागली होती. माझ्या लक्षात जास्त करून मालतीच्या चेहऱ्याकडेच होतं. मालती जसा पराठा ताटात टाकायची तसा मी हात पुढे करून तिच्या हाताला स्पर्श करायचो. काही वेळानंतर मी कॉलेजसाठी निघालो. कॉलेजमध्ये माझे चित्त लागत नसे. वारंवार मी तिच्याचबद्दल विचार करू लागलो होतो. आज शनिवार होता, उद्या रविवार असणार आहे. म्हणून मी विचार केला की लवकर घरी जावे. परत आज घराचा दार अर्धवट उघडा होता. माझ्या मनात विचार आला की मालती तिच्या मैत्रिणीकडे गेली असावी, म्हणून मी अगोदरच बाल्कनीत जाऊन बसलो. काही वेळातच दार लावण्याचा आवाज आला. मालती आत गाऊनवर होती. तिला कोणताही ड्रेस शोभूनच दिसत असे. तिला माहितीच नव्हते की मी बाल्कनीत बसलेला आहे आणि मी तिच्या बेडरूमकडे ती डायरेक्ट गेली. मालती गाऊन काढून साडी परिधान करत होती. तेव्हाच बेडरूमचाही दार उघडा होता. मी मुद्दाम बाथरूमकडे जाण्यासाठी नाटक केले आणि माझे लक्ष बेडरूमकडे वळले. तिला त्याच अवस्थेत मी परत पाहिले. यावेळेस ती घाबरली नाही. ती ज्या परिस्थितीत होती त्याच परिस्थितीत उभी राहिली आणि आपली साडी घालत राहिली. मीही त्याच ठिकाणी उभा राहिला. आज भीती नव्हती मलाही. मालतीने मला आवाज दिला, काही हवे आहे का तुम्हाला? मी मनातल्या मनात म्हणालो, मला तर तुम्हीच हवे आहात. फार दिवसांपासून तुमची वाट पाहत आहे. काही नाही. आता मालतीची पाठ माझ्याकडे होती. ती लांबूनच तिच्या गोऱ्या रंगाला न्याहाळत होतो आणि त्या ठिकाणी मी निघून परत बाल्कनीत बसलो. मालती साडी घालून बाल्कनीत आली. मी अस्वस्थ बसलेला पाहून तिने मला विचारले, काही प्रॉब्लेम झाला आहे का कॉलेजमध्ये? त्यावर मी म्हणालो, कॉलेजला तर माझं चित्तच लागत नाही. का पूनमची आठवण येत असेल तुम्हाला? ती म्हणाली. पूनमपेक्षा मला तुमची जास्त गरज आहे. मोहित म्हणाला, का तुम्हाला माझी बहीण आवडत नाही का? तसे नाही, ती तर मला आवडते, पण सध्या तुम्ही माझ्यासोबत आहात. एक दोन वेळेस मी तुम्हाला अशा अवस्थेत पाहिल्यामुळे मी माझे मनावरचे भान हरपलो आहे.
तेव्हा मालतीने माझ्या हातावर हात ठेवला आणि तिच्या हाताचा जो नाजूक स्पर्श माझ्या अंगाला हा काटे आणणारा होता. जे तुम्ही पाहिलं होतं ते कोणाला सांगू नका, ते फक्त योगायोग झाले होते. पण मी अजून जवान आहे. असे दृश्य पाहिल्यावर माझ्या अंतरंगीत मनावर कंट्रोल होत नाही, मोहित म्हणाला. त्यावर मालती म्हणाली, मी ज्या दिवशी तुम्हाला वर्कआउट करताना पाहिले ना, त्याच दिवशी मी तुमच्या प्रेमाच्या आणि शरीराच्या प्रेमात पडली होती. जशी तुम्हाला माझी गरज आहे तशी मलाही तुमची गरज आहे. मालतीने घराचे दार लावले आणि बाल्कनीत येऊन माझा हात तिच्या हातात पकडला आणि मला बेडरूमकडे नेऊ लागली. मधला ज्या अवस्थेत मी तिला पाहिले होते त्याच अवस्थेत मालती माझ्यासमोर आता उभी होती. मालतीने माझ्या चेहऱ्यावर तिचा हात अगदी नाजूक पद्धतीने फिरवला आणि माझ्या ओठांवर तिने ओठ टेकवले. तिचे ऑलरेडी उघडे असलेले वक्ष मी आता धरले. आम्ही एकमेकांना भरपूर प्रेम करू लागले. प्रेम करताना आमचे अंग घामाने ओलेचिंब झाले होते. आता मालती रोज रात्री राजू झोपल्यानंतर माझ्याजवळ झोपायला येत असे. मी दिवसा आता कॉलेज पूर्ण करायला लागलो होतो, कारण रात्री मालती माझ्यासोबत राहायची. मी 2 वर्ष मालतीच्या घरी राहिलो. माझे MTechचे शिक्षण पूर्ण झाले आणि मालतीच्या अपार्टमेंटमध्ये मी पण एक रिसेल फ्लॅट बुक केला आणि पुण्यालाच नोकरीला लागलो. 6 महिन्यांनी माझे लग्न झाले. आता पूनमसोबत मीही त्या फ्लॅटमध्ये राहायला आलो. दिवसाला दोघीही बहिणी वेळ घालवण्यासाठी एकमेकांच्या घरी ये जा करायचे आणि रात्री पूनमला वेळ दिल्यानंतर मी मालतीला वेळ देण्यासाठी फोन करून तिचे दार उघडून तिला प्रेम करायचो. अशा प्रकारे MTech करताना मला दोघं बहिणींच्या प्रेमाचा अनुभव झाला. ज्या ठिकाणी माणसाला समाधानी वाटते त्याच ठिकाणी मनुष्यही आपुलकी व प्रेमाने राहतो.